शेतजमीन नांगरणीच्या कारणावरून झालेल्या वादंगातून दोन कुटुंबात झालेल्या हाणामारीच्या घटनेत दोघे जखमी झाले. परस्पर विरोधी फिर्यादीनं दोन्ही बाजूच्या 8 जणांवर आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अक्षय रामचंद्र गळवे याच्या फिर्यादीवरून राहुल सिद्धेश्वर गळवे, प्रकाश साहुबा गळवे, साहुबा लक्ष्मण गळवे यांच्यावर, तर प्रकाश साहुबा गळवे यांच्या फिर्यादीवरून रामचंद्र ज्ञानोबा गळवे, रोहित रामचंद्र गळवे, अक्षय रामचंद्र गळवे आणि पारुबाई रामचंद्र गळवे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. अक्षय गळवे यांच्या शेतात जाऊन ट्रॅक्टरनं नांगरणी सुरू असताना आमच्या शेतात नांगरणी का करत आहे अशी विचारणा केल्यानं शिवीगाळ करून दगडानं मारहाण करण्यात आली. प्रकाश गळवे यांच्या शेतात चुलत भाऊ काशीनाथ गळवे हे ट्रॅक्टरनं नांगरणी करत असताना तिथं येऊन चौघांनी तू चुलत्याकडून जमीन विकत घेऊन गट नंबर 71 मध्ये मला दावा सांगत आहेस असं म्हणून भांडणं काढले. प्रकाश, त्यांचे वडील आणि पत्नी यांना मारहाण करण्यात आली, तर वडील साहुबा यांना दगड मारून भांडण सोडवण्यास आलेल्या काशीनाथ यांनाही मारहाण करून शिवीगाळ झाल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे.